नमस्कार, मी श्री अभिजित आरसिद्ध गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे, पुणे. आमच्याकडे कुंडलीचे विश्लेषण दोनशे रुपयामध्ये करून मिळेल. तसेच मुला मुलींचे गुणमिलन शंभर रुपयामध्ये करून दिले जाईल. चला तर आज आपण आजचे पंचांग पाहूया. वार मंगळवार, तारीख सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, तिथी तृतीया पहाटे एक वाजून त्रेपन्नपर्यंत, नक्षत्र हस्त अहोरात्र, योग शूल दुपारी चार वाजून पंचवीसपर्यंत, करण वणिज दुपारी बारा वाजून छत्तीसपर्यंत, रास कन्या, पक्ष कृष्ण पक्ष, ब्रह्ममुहूर्त सकाळी पाच वाजून पंधरा ते सहापर्यंत, अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून तीस ते एक वाजून दहापर्यंत. अशुभ काळ पुढीलप्रमाणे. राहू काळ दुपारी तीन वाजून तेवीस ते चार वाजून अठ्ठावन्नपर्यंत, यमगंड सकाळी नऊ वाजून सत्तेचाळीस ते अकरा वाजून तेरापर्यंत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.